माजी खासदार व सध्या विधान परिषदेवर आमदार असलेल्या भावना गवळी यांच्या या 5 गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? भावना गवळी या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार पुंडलिक गवळी यांच्या कन्या आहेत. भावना गवळी यांनी अमरावती विद्यापीठाच्या बाबासाहेब धाबेकर कला महाविद्यालय रिसोड येथून BAचं शिक्षण पूर्ण केलं आहे. महाराष्ट्रातून लोकसभेवर सर्वात जास्त वेळा निवडून गेलेल्या भावना गवळी या एकमेव खासदार आहेत. त्यांचा विवाह कॅप्टन प्रशांत सुर्वे पाटील यांच्याशी झाला होता. सध्या त्या घटस्फोटित आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर भावना गवळी या शिंदेसोबत गेल्यानंतर प्रशांत सुर्वे पाटील हे उद्धव ठाकरे गटात सामील झाले होते. भावना गवळी यांनी टेबल टेनिस, बॅडमिंटन या खेळामध्ये 1992-93 साली विद्यापीठ स्तरावरील ॲथलेटिक्स स्पर्धेत अमरावती विद्यापीठाचं प्रतिनिधित्व केलं आहे. भावना गवळींबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Max Woman या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.